नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, समोर जे तुम्ही नंदी बघताय त्यांची ओळख करून देण्याची गरज नाही. अखंड महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर दोन्ही नंदींची ओळख आहे. पहिलाच बघताय तो रणवीर राहुलभाई पाटील यांचा लाडका mathur आणि त्याच्यासमोर बघताय जयेशदा पाटील यांचा सोनारपाड्याचा मोठा sonya. दोघांनी मुंबईमध्ये बिनजोड तर गाजवलेच, परंतु मित्रांनो या दोन्ही नंदींचं घाटावरती सुद्धा वर्चस्व आहे. मित्रांनो, आत्ता जर आपण कुठे बघायला गेलो तर सोन्याने सुद्धा काल गाजवून ठेवला आहे, परंतु मित्रांनो आत्ता जयेशदा यांनी सोन्याची बैलगाडी क्षेत्रातून निवृत्ती केली आहे. आणि मित्रांनो, प्रेक्षकांची इच्छा आहे की या दोन्ही नंदींनी मुंबई गाजवून घाटसुद्धा गाजवला आहे, तर हे दोन नंदी एकदा सोबत पाळावेत. तर मित्रांनो, येत्या सव्वीस जानेवारीला देसाई देसाई गावाला बिनजोड असतात दरवर्षी. आणि मित्रांनो, प्रसिद्ध मैदान आहे, नामांकित मैदान आहे. तर प्रेक्षकांची मित्रांनो एकच इच्छा सध्या चालू आहे की सोनारपाड्याच्या मोठ्या सोन्याचा आणि राहुलभाई पाटील यांच्या मथुरचा एक फेरा झाला पाहिजे. आणि मित्रांनो, हा जर फेरा झाला तर अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमींना डोळ्यांचं पानं फेडणारा फेरा बघायला भेटेल. दोन्ही नंदींचं स्पीड मित्रांनो कोणीच अंदाज अंदाज नाही लावू शकत, एवढा स्पीड आहे दोन्ही नंदींना. आणि मित्रांनो, या नंदींना फक्त पळ पळताना बघण्याची खूप इच्छा आहे प्रेक्षकांची. ती मित्रांनो इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी म्हणून मित्रांनो तुम्हीसुद्धा कमेंट करा तुमचं काय मत आहे. लवकरच जयेशदा आणि राहुलदा यांनी निर्णय घेऊन हे दोन्ही नंदी पळवले पाहिजेत. आणि खरंच मित्रांनो, हा ऐतिहासिक दिवस असेल ज्या दिवशी mathur आणि sonya पळेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, एक कमेंट करा आणि आपली व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.